मुस्लिम महिला आणि मुस्लिमांतील मागास समुदायांना न्याय देणे व वक्फ मंडळामध्ये माफियांच्या कब्जातून सोडवण्यासाठी मोदी सरकारने वक्फ कायदा सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस आज संसदेत सादर केलं. याबाबत केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री kiren rijiju यांनी सविस्तर माहिती दिली. विरोधकांनी मात्र यास विरोधच दर्शवलाय. वक्फ म्हणजे नेमकं काय, वक्फ कायदा काय सांगतो, वक्फ बोर्डामुळे कुणाचं नुकसान होतं, वक्फ कायद्यात सुधारण्याची गरज का होती, याबाबत आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. आजच्या घडीला भारतीय लष्कर आणि रेल्वेनंतर वक्फ बोर्डाकडे सर्वाधिक जमिनी आहेत. भारताच्या वक्फ व्यवस्थापन प्रणालीनुसार देशातील सर्व वक्फ बोर्डाकडे मिळून एकूण आठ लाख चोपन्न हजार पाचशे नऊ एवढी मालमत्ता आहे. देशभरात वक्फकडे आठ लाख एकरपेक्षा जास्त जमिनी मालकी हक्क आहे. केवळ महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात वक्फ बोर्डाकडे एक लाख एकरच्या आसपास जमिनी आहेत. महाराष्ट्रात एकोणीसशे साठ साली वक्फ बोर्डाची निर्मिती झाली. जगातील एकाही देशात waqf board नावाची संस्था नाही, फक्त भारतातच अशा प्रकारची एक संस्था आहे ज्याद्वारे एका विशिष्ट धर्माच्या देणगीचे नियोजन केले जातं. अशा प्रकारची संस्था भारतात निर्माण करण्यासाठी पंतप्रधान नेहरूंनी संसदेत विधेयक मांडलं होतं. महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाकडे उपलब्ध असलेल्या ऑनलाईन डेटानुसार राज्यातील एकूण ब्याण्णव हजार एकरच्या जमिनीवर तेवीस हजार पाचशे सहासष्ट नोंदणीकृत वक्फ बोर्डाची मालमत्ता आहे. वक्फ कायद्यानुसार तुमची मालमत्ता ही वक्फ म्हणून घोषित केली असेल तर तुम्ही त्याविरुद्ध न्यायालयात जाऊ शकत नाही. तुम्हाला वक्फ बोर्डाकडेच अपील करावं लागेल. वक्फ बोर्डाचा निर्णय हा तुमच्या विरोधात आला तर तुम्ही न्यायालयात जाऊ शकत नाही. वक्फ कायद्यात सुधारणेची गरज यासाठी होती कारण सर्वप्रथम वक्फ कायद्याविषयी मुस्लिम समुदायाच्या मनात मोठ्या प्रमाणात रोष आहे. त्याचप्रमाणे त्यातील काही तरतुदी अतिशय अयोग्य असल्याने त्यात बदल करणे आवश्यक असल्याचे केंद्रीय मंत्री kiren rijiju यांनी सांगितलं. एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्यानुसार वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयांना न्यायालयात आव्हान देता येणार नाही अशी तरतूद होती. हे भारतीय कायद्यांच्या विरोधात आहे. जर एखाद्या मुस्लिमाने एखाद्या जागेवर त्याचे पूर्वज पाचशे वर्षांपूर्वी नमाज पठण करत होते असा दावा केल्यास ती जागा वक्फ संपत्ती होण्याची तरतूद ही एकोणीसशे पंचावन्न सालच्या कायद्यात होती. मात्र त्यामुळे तमिळनाडूमधील एक गाव आणि त्यातील पंधराशे वर्ष जुनं मंदिर हे वक्फ संपत्ती म्हणून घोषित करण्यात आले. ही अतिशय अन्यायकारक तरतूद आहे. त्यामुळे त्यात बदल हा गरजेचाच आहे. याच तरतुदीचा वापर करून सुरत महानगरपालिकेचे मुख्यालयही वक्फ संपत्ती घोषित करण्यात आले. वक्फ मंडळांचा कारभार आणि त्यांचे व्यवहार हे पारदर्शक नसल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. कर्नाटकमध्ये एकोणतीस हजार एकर जमिनीचा वापर हा बेकायदेशीरपणे व्यावसायिक कारणासाठी करण्यात येत आहे.
वक्फच्या उद्देशांविरोधातील हे कृत्य आहे. आतापर्यंत एकशे पंच्याण्णव तक्रारी या वक्फ अतिक्रमणाविरोधात, त्र्याण्णव तक्रारी वक्फ अधिकाऱ्यांविरोधात तर दोनशे एकोणऐंशी सर्वसामान्य तक्रारी या प्राप्त झाल्या आहेत. त्याचप्रमाणे बारा हजार सातशे ब्याण्णव खटले वक्फ मंडळात तर एकोणीस हजार दोनशे सात खटले हे वक्फ न्यायाधिकरणात प्रलंबित आहेत. सर्व संबंधित भागधारकांशी व्यापक आणि सखोल सल्लामसलत करूनच सुधारणा करण्यात आल्याचे केंद्रीय मंत्री रिजिजू यांनी सांगितले. दोन हजार पंधरा नंतर सक्रिय सल्लामसलत करण्याची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. अहमदिया, बोहरा, आगाखानी पसमंदापासून ते राज्याच्या वक्फ परिषद आणि मंडळाचे अध्यक्ष आणि सीईओ पर्यंत सर्वांशी चर्चा करण्यात आली आहे. नुकतीच म्हणजे दोन हजार तेवीस साली मुंबईतील बैठकीत सर्वसामान्य नागरिकही उपस्थित होते. लखनौमध्येही मोठ्या प्रमाणात चर्चा झाली, वक्फ मालमत्तेबाबत चर्चा झाली आणि वक्फमध्ये सुधारणा करण्याची गरज असल्याची शिफारसही त्यात करण्यात आली. दिल्लीतही विज्ञान भवनात बैठक झाली होती. या बैठकीत आंध्र प्रदेश, आसाम, बिहार, दिल्ली, गुजरात, हरियाणा, हिमाचल, मध्य प्रदेश, तेलंगणा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश येथील शिया आणि सुन्नी हे उपस्थित होते. यावेळी सर्वांनी सुधारण्याची गरजही व्यक्त केली होती. मोदी सरकारने घेतलेल्या या भूमिकेबाबत आणि वक्फच्या एकूण मुद्द्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.